नमस्कार मंडळी, Delhikar Marathi चॅनेलवर मी शीतल तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वसंत पंचमीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. वसंत पंचमीला देवी सरस्वतीची पूजा कशी करावी, त्यासाठी सरस्वती यंत्र कसं काढावं, सरस्वती यंत्राचं महत्त्व काय, त्याचबरोबर या दिवशी काय करावं, काय करू नये आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी या दिवशी एक उपायसुद्धा करायचा असतो, त्याचे भरपूर फायदेसुद्धा होतात. तर तो उपाय कसा करावा हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा सरस्वती माता की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, पंचांगानुसार यंदा वसंत पंचमी 14 फेब्रुवारी 2024ला म्हणजे बुधवारच्या दिवशी साजरी केली जाईल. मात्र माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 13 फेब्रुवारी 2024ला दुपारी 2:41 सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 फेब्रुवारी 2024ला बुधवारच्या दिवशी दुपारी 12:39 ही तिथी समाप्त होणार आहे. परंतु हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला जास्त महत्त्व असल्यामुळे उदय तिथीनुसार आपल्याला वसंत पंचमी जी आहे ती बुधवारच्या दिवशी अर्थात 14 फेब्रुवारी 2024ला साजरी करायची आहे. वसंत पंचमीच्या दिवशी सगळ्यांनी सकाळी लवकर उठावं आणि स्नान करावं. स्नान करण्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीला एक मिश्रण लावायचं आहे. आपल्या संपूर्ण अंगाला ते मिश्रण चोळून घ्यायचं आणि त्यानंतरच तुम्हाला स्नान करायचं आहे. घरातील महिलांनी आपल्या घरामध्ये किती सदस्य आहेत या अंदाजाने ते मिश्रण तयार करून घ्या आणि प्रत्येक माणसाला आंघोळीला ते वापरायला द्या. तर एका वाटीमध्ये तुम्हाला खाद्यतेल किंवा खोबरेल तेल घ्यायचं आहे. दोन्ही तेलांपैकी कोणतंही एक तेल तुम्ही वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्ही खाद्यतेलच वापरणार असाल तर ते खरकटं असता कामा नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर या तेलामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि बेसन पीठ मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण प्रत्येकाने आंघोळीच्या वेळा आपल्या अंगाला लावायचं आणि मगच आंघोळ करायची आहे. तर वसंत पंचमीला पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. वसंत ऋतूचं स्वागत आपण या वसंत पंचमीच्या निमित्ताने करत असतो, त्यामुळे हे मिश्रण लावून आपल्याला स्नान करायचं असतं. आता बऱ्याच जणांचे बऱ्याच जणींचे सूर्यनारायणांचे 7 दिवसाचे उपवास चालू असतील तर दररोज सूर्यदेवांना अर्घ्यसुद्धा देणं होत असेल. ज्यांचे उपवास असतील त्यांनीसुद्धा, ज्यांचे नसतील त्यांनीसुद्धा या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचंच आहे. तर अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये शक्यतो आपण काय टाकतो तर तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेतो, त्यामध्ये हळदी कुंकू टाकतो, त्याचबरोबर तांदूळ म्हणजे अक्षता किंवा तीळ टाकतो, गूळ टाकतो. तर वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर या तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन हळदी कुंकू फूल आणि ज्या अक्षदा आपण टाकतो तर त्या अक्षदा हळदीने पिवळ्या करून मग टाकायच्या आहे. तुम्हाला तीळगुळ टाकायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. फक्त अक्षदा ज्या असतील त्या हळदीने पिवळ्या करून घ्या, कारण या दिवशी पिवळ्या रंगाचं महत्त्व आपल्याला जपायचं आहे. म्हणून स्नान कशाने करायचं, अर्घ्य कसं द्यायचं हे तुम्हाला समजलं. आता या दिवशी पूजा कशी करायची हे मी तुम्हाला सांगते.
तर वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती पूजनाला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर श्रीकृष्णांची सुद्धा पूजा या दिवशी केली जाते आणि रती कामदेव या ज्या देवता आहेत तर यांच्याकडे प्रेमाची देवता म्हणून बघितलं जातं, तर यांचीसुद्धा पूजा बऱ्याच ठिकाणी केली जाते. पण शक्यतो महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त करून विद्येची देवता सरस्वती माता हिच्या पूजनाला जास्त महत्त्व आहे. सरस्वती पूजन आपण दसऱ्याच्या वेळासुद्धा करत असतो आणि वसंत पंचमीलासुद्धा करत असतो. तर तुम्हाला या दिवशी सरस्वती देवीचा फोटो असेल तर तो तुम्ही एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर पिवळ्या रंगाचा कपडा अंथरून ठेवू शकता किंवा मग तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही सरस्वती यंत्रसुद्धा काढू शकता. सरस्वती यंत्र कसं काढायचं हे मी तुम्हाला व्हिडिओतून दाखवत आहे. तर सरस्वती यंत्राला आपण जे काही मोराचं चिन्ह म्हणा किंवा जे आपण एक सुरुवातीला काढून घेत असतो तर ते तुम्ही पंचमी आहे म्हणून 5 सुद्धा काढू शकता किंवा 7 काढले तरीसुद्धा चालतं. बऱ्याच जणांचं इथे कन्फ्युजन होतं की यंत्र काढत असताना सुरुवातीला जे आपण एक हे अंक काढून घेत असतो, मी तर त्याला एकच म्हणते, बरेच जण त्याला मोराचा आकारसुद्धा म्हणत असतील, तर तुम्ही जे काही म्हणत असाल ते, पण ते तुम्ही 5 काढले तरीसुद्धा चालतं आणि 7 काढले तरीसुद्धा चालतं. तर मी तुम्हाला व्हिडिओतून दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही सरस्वती यंत्र काढा. तर हे यंत्र काढत असताना मी तुम्हाला त्याचं महत्त्वसुद्धा समजावून सांगते की या यंत्राचा काय अर्थ होतो. श्री सरस्वतीला आपण शिक्षणाची देवता मानतो. सरस्वती देवी म्हटलं की आपल्यासमोर येते हंसावर आरूढ झालेली देवी किंवा मग मोरावर बसलेली देवी. या देवीला 4 बाहू असतात, म्हणजे 4 हात असतात. एका हातामध्ये वीणा असते, एका हातामध्ये माळा असते, त्याचबरोबर एका हातात ग्रंथ असतो आणि एका हातामध्ये श्वेतकमळ म्हणजे पांढरं कमळाचं फूल किंवा एक पांढऱ्या रंगाचं फूलसुद्धा या देवीच्या हातामध्ये असतं. जेव्हा आपण सरस्वती यंत्र काढत असतो तर या सरस्वती यंत्रामध्ये शिवत्रिकोण आणि शक्तित्रिकोण तयार होतात. जसं की शक्तित्रिकोण म्हणजे तुम्ही सरस्वती यंत्र व्यवस्थित बघितलं तर त्यामध्ये आपल्याला जे काही उलटे त्रिकोण दिसतात तर ते असतात शक्ती त्रिकोण आणि सरळ जे त्रिकोण असतात तर ते असतात शिवत्रिकोण. शिवाय सरस्वती चिन्हामध्ये 1 ते 7 हे आकडे असतात. बऱ्याच वेळा आपण एक अंक जे आहे ते 5 वेळा काढतो आणि मग सरस्वती यंत्र बनवतो, तर तेही योग्य असतं. आणि ज्या वेळा आपण 7 वेळा एक अंक काढून मग ते सरस्वती यंत्र बनवतो तर एक प्रकारे आपण त्या यंत्रामध्ये सप्तस्वर रेखाटत असतो. सप्तस्वरांचं प्रतीकसुद्धा या सरस्वती यंत्रामध्ये आपल्याला दिसून येतं. अनसुया मातेचा जन्मसुद्धा सप्तस्वरातूनच झाला. सप्तस्वर म्हणजे अनसुयेच्या निर्मितीच्या वेळी प्रत्येक वेळेला उमटलेला ध्वनी आहे. 1 ते 7 आकडे म्हणजे आदिमातेच्या निर्मितीच्या प्रक्रियेचं पूजन आहे. या सप्तस्वरांनी बनलेले संगीत इतके महत्त्वाचे होते की ते मानवाला आजसुद्धा शांती देते. तर या पद्धतीने तुम्ही ते सरस्वती यंत्र काढू शकता.
तुमच्याकडे फोटो असेल किंवा तुम्ही हे यंत्र जे आहे ते तुम्ही पाटावर एखादा कपडा अंथरून मग काढलं तरीसुद्धा चालेल किंवा मग तुमच्या देवघरासमोर तुम्ही जी रांगोळी काढत असतात नेहमीप्रमाणे तर तिथे वेगळी काही रांगोळी काढण्याऐवजी ही सरस्वती यंत्राची रांगोळी काढून तिची पूजा केली तरीसुद्धा चालतं. तर या यंत्राची पूजा करत असताना किंवा तुमच्याकडे फोटो असेल तर त्याची पूजा करत असताना तुम्ही पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची फुलं या यंत्राला किंवा फोटोला अर्पण करायची आहे. धूपदीपांनी ओवाळायचं आहे. तुमच्याकडे काही देवी देवतांचे ग्रंथ असतील किंवा देवा धर्मासंबंधित जे काही पुस्तकं असतील तर त्यांची पूजासुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. तुमच्या घरातील कोणी नृत्य गायन या क्षेत्रामध्ये कार्यरत असेल मग त्यांच्याकडे तसं साहित्य असेल म्हणजे वाद्य म्हणा किंवा वीणा अजून जे काही किंवा आपल्याला ज्या गोष्टींमधून शिकता येतं, ज्यामधून आपल्याला विद्या प्राप्त होते म्हणजे काहीतरी कला आपण ज्या यंत्रांमधून किंवा ज्या वस्तूंमधून शिकतो अशा वस्तूंची सुद्धा पूजा आपण या दिवशी करू शकतो. जसं की लॅपटॉप, मोबाईल, त्याचबरोबर काही पुस्तकं, वह्या, पेन, अजून म्हणजे जे काही आजकाल आपल्याकडे गॅजेट्स आहेत, यंत्र आहेत, त्यांची पूजासुद्धा आपण या दिवशी केली तर काही वावगं ठरणार नाही. कारण प्रत्येक या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला काही ना काही शिकवून जातात आणि प्रत्येक त्या यंत्रामध्ये किंवा त्या गोष्टींमध्ये आपण सरस्वती देवीला बघू शकतो. कारण सरस्वती माता ही विद्येची देवता आहे. 64 कलांनी युक्त अशी ती देवी होती आणि नक्कीच तुम्ही म्हणजे त्या गोष्टींची पूजा केली तरीसुद्धा चालतं. म्हणजे फक्त विद्यार्थ्यांनीच पूजा करावी असं नाही, घरातील प्रत्येक व्यक्तीने पूजा केली तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर तुम्ही मंत्र कोणता म्हणू शकता तर श्री सरस्वती देवे नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. एकदा म्हणालात तरीसुद्धा चालेल. आणि सकाळी जेव्हा तुम्ही उठता तर तेव्हा तुम्हाला कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती करमध्ये तु गोविंदा प्रभाते करदर्शनम. आता बऱ्याच जणांना हा श्लोक म्हणताना असं वाटतं की यातल्या ओळी ज्या आहेत त्या उलटपालट होत आहेत. तसं इंटरनेटवर आपण जर हा श्लोक बघितला तर तो चुकीचा दिलेला आहे, पण मी तुम्हाला आत्ता जसा म्हणून दाखवला ना तर तो अगदी योग्य पद्धतीने आहे. तुमच्यापैकी कोणी जर स्वाध्याय परिवारातला असेल आणि स्वाध्यायाची पुस्तकं तुमच्याकडे असतील योगेश्वर भगवानांची, तर त्यामध्ये जे काही मंत्र, स्तोत्र किंवा प्रार्थना म्हटल्या जायच्या तर त्या पुस्तकांमध्ये सुद्धा तुम्हाला हा श्लोक बघायला मिळेल आणि मी जसा तुम्हाला म्हणून दाखवला अगदी त्या पद्धतीनेच त्या पुस्तकामध्ये आहे. त्यामुळे हा श्लोक म्हणताना कोणत्याही प्रकारची चूक करू नका. इंटरनेटवर थोडासा वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे, म्हणजेच ओळी ज्या आहेत त्या खालीवर दिलेल्या आहे. त्यामुळे असं आपण म्हणून दाखवलं की बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की तुम्ही श्लोक जो आहे तो चुकीचा म्हटलेला आहात, तर तो चुकीचा नाही, बरोबर आहे. तर तुम्ही सुद्धा याची खात्री एकदा करून घ्या.
तुम्ही या दिवशी सरस्वती देवीला नैवेद्य म्हणून पिवळ्या रंगाची मिठाई किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही पिवळ्या रंगाचा तुम्हाला काय पदार्थ बनवता येईल तर तो सुद्धा नैवेद्यामध्ये दाखवू शकता. आता सरस्वती देवीच्या आशीर्वादामुळे म्हणजे आपण जे काही शिक्षण घेतो, जे काही यश मिळवतो तर ते सगळं सरस्वती देवीचा आशीर्वाद आहे किंवा तिची कृपा आपल्यावर आहे म्हणून आज आपल्याला हे सगळं माहिती आहे असं आपण म्हणतो. तर या दिवशी आपल्या वागण्या बोलण्यावर आपल्याला संयम ठेवायचा आहे. आपल्या तोंडातून कोणत्याही प्रकारचा वाकडा शब्द निघणार नाही किंवा काही चुकीचा शब्द निघणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण साक्षात आपल्या जिभेवर सरस्वती देवी वास करते असं म्हटलं जातं. आणि वसंत पंचमीच्या दिवशी खास करून आपण जर काही वेडेवाकडे शब्द आपल्या मुखातून काढले तर तेच आपल्या जिभेवर कायमस्वरूपी राहतात किंवा आपल्या बोलण्यातून सगळ्यांवर त्याचा वाईट परिणाम होतो किंवा आपण जे काही खराब बोलतो तेच खरं होतं असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या बोलण्यावर आपल्याला व्यवस्थित संयम ठेवायचा आहे. आणि काय बिघडतं, समोरचा जर आपल्याला काही वाईट बोलत असेल तर आपण त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे असं काही नाही. आपण चांगल्या भाषेत सुद्धा उत्तर देऊन त्याला शांत करू शकतो. तर एवढी कला आपण शिकून घेतली पाहिजे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगण्याचा प्रयत्न करते. त्याचबरोबर या दिवशी वासंती चावल किंवा बसंती चावल म्हणून एक पदार्थ असतो, तो बनवायला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तर आपला जो भात असतो ना, तांदळाचा भात, तर तो फक्त गोड बनवायचा असतो. त्यामध्ये तुम्ही गुळाचा किंवा साखरेचा वापर करू शकता. त्याचबरोबर ओल्या खोबऱ्याचे कापसुद्धा त्या भातात टाकू शकता आणि पिवळा रंग येण्यासाठी तुम्ही केसर किंवा हळदीचा वापर केला तरीसुद्धा चालतं. जसं आपण मसाले भात, खिचडी भात बऱ्याच वेळा बनवतो, तर या दिवशी भात जो आहे तो आपल्याला गोड बनवायचा असतो, तर तो सुद्धा नैवेद्य सरस्वती देवीला दाखवण्याची पद्धत आहे, तर तुम्ही तेही करू शकता. आता लहान मुलांसाठी काय उपाय करायचा किंवा घरातील मुलाबाळांसाठी आईने काय उपाय करायचा हे मी तुम्हाला सांगते. तुमच्या घरामध्ये जर खूप लहान मुलं असतील, तुम्ही त्यांना अजून शाळेमध्ये टाकलं नसेल तर त्यांच्यासाठी करण्याचा एक सगळ्यात महत्त्वाचा उपाय, तर प्रत्येक आईने आपल्या मुलाला किंवा मुलीला घेऊन बसायचं आहे. तुमच्याबरोबर एक पाटी आणि पेन्सिलसुद्धा असावी. पाटी पेन्सिल नसेल तर वही पेन घेतला तरीसुद्धा चालेल. खरं तर या दिवशी पाटीपूजन करण्याला अतिशय महत्त्व असतं दसरा आणि वसंत पंचमीला, पण नसल्यास काही हरकत नाही. आधुनिक काळानुसार आपण बदललं पाहिजे, तर आपण वही आणि पेन घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता जी काही लहान मुलं असतात 5 वर्षाच्या आतली किंवा जी शाळेतच जात नाही आहे, तर त्यांना साहजिक वही पेन कसा धरावा किंवा मग पाटी पेन्सिल कशी पकडावी याची समज नसणार. त्यामुळे आईने काय करायचं, मुलाच्या हातात तो पेन किंवा मग पाटीवरची जी काही पेन्सिल जे काही तुम्ही घेतलेलं असेल तर ती द्यायची आहे. तुमचा हातसुद्धा वरून लावायचा आहे आणि त्या वहीवर किंवा पाटीवर तुम्हाला अक्षर लिहायचं आहे श्री.
तर आईनेच हा उपाय का करायचा किंवा मग श्री हेच अक्षर का लिहायचं, तर तुम्ही सर्वजण जाणतात, शाळेत जेव्हा एखादा मुलगा किंवा मुलगी जाते तर शाळेत भेटणारे जे काही गुरु असतात, शिक्षक असतात, तर तेही आपल्या मुलाबाळांचे गुरु असतातच, पण त्या अगोदरची गुरु असते ती आई. म्हणजेच काय, वसंत पंचमीच्या दिवशी किंवा मग दसऱ्याच्या वेळी आपण जे काही पाटीपूजन करतो त्या निमित्ताने आपण आपल्या लहान मुलाला किंवा मुलीला श्री हे अक्षर गिरवून यापुढे आता अक्षर ओळख करून देऊ, हा त्यामागचा उद्देश असतो. सरस्वती देवीच्या कृपेने आपल्या लहान मुलाला किंवा मुलीला त्याच्या शिक्षणामध्ये उत्तरोत्तर यश मिळत जावो किंवा त्याची प्रगती हो, त्याला बुद्धी जी आहे ती चांगली मिळो, तर हा सुद्धा हा उपाय करण्यामागचा उद्देश असतो. तुम्ही एका गाण्यामध्ये सुद्धा ऐकलेलं असेल, तर त्या ओळी मी तुम्हाला सांगते. आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई. म्हणजे श्री जे अक्षर आहे तो एक प्रकारचा कार आहे, श्रीकार. श्रीकार पहिल्यांदा शिकवायचा, त्यानंतर आपण आपल्या मुलाबाळाला अ आई शिकवता शिकवता उकार, अनुस्वार, मात्रा, काना हे काय आहे ते शिकवू शकतो. आपण जेव्हा ललिता पंचमी साजरी करतो नवरात्रीमध्ये, तेव्हा लहान मुलांच्या जिभेवर ऐ हे अक्षर काढण्याची पद्धत आहे. म्हणजे ए काढायचा, एडक्याचा ए आणि त्याच्यावर मात्रा द्यायचा आणि एक अनुस्वार द्यायचा, त्याला म्हणतात ऐ. कारण नवरात्रीमध्ये ओम एन ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राला विशेष महत्त्व असतं. दुर्गा सप्तशतीचं जे काही पारायण आहे ते बऱ्याच जणांच्या घरात चालू असतं. त्यामुळे नवरात्रीमध्ये जेव्हा आपण ललिता पंचमी करतो किंवा मग सरस्वती पूजन जेव्हा दसऱ्याच्या दिवशी करतो, तर तेव्हा आपण आपल्या मुलांच्या जिभेवर ऐ हे अक्षर काढावं. आणि वसंत पंचमीच्या निमित्ताने जेव्हा काही पूजन करतो तर तेव्हा आपल्या मुलांच्या जिभेवर श्री काढून त्यांना हळूहळू आता अक्षर ओळख करून द्यावी, हाच त्यामागचा उद्देश असतो. आता ज्यांची मुलं बाळं मोठी आहेत तर त्यांनी ते जे काही शिक्षण घेत आहेत तर त्या शैक्षणिक गोष्टींची पूजा या दिवशी करायला लावावी. जसं की वही, पेन, पाटी किंवा त्यांची कॉलेजची जी काही पुस्तकं असतील किंवा ज्या यंत्रामार्फत किंवा ज्या साहित्यामार्फत ते जे काही विद्या घेत आहेत, कला घेत आहे, तर त्यांचीसुद्धा पूजा करावी. त्याचबरोबर प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांचं औक्षणसुद्धा करावं. ज्यांची मुलंबाळं शिकण्यासाठी किंवा नोकरीसाठी लांब आहेत तर त्यांनी ती मुलं जिकडे आहेत म्हणजे ज्या दिशेला आहेत त्या दिशेला तोंड करून औक्षणाचं ताट घेऊन ओवाळलं तरीसुद्धा चालेल, किंवा मग फोनवरून एक प्रकारे तुम्ही त्यांच्यासाठी वसंत पंचमीच्या शुभेच्छा देऊ शकता. त्यांना या निमित्ताने आशीर्वादपर काहीतरी बोलून म्हणजे एक प्रकारे तुम्ही आशीर्वादसुद्धा देऊ शकता.
अशा पद्धतीने ही वसंत पंचमी आपल्याला साजरी करायची आहे. आणि तुमची ही जी काही पूजा असेल वसंत पंचमीची पूजा, ती तुम्हाला 12 वाजेच्या आतच आटोपून घ्यायची आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी उपाय जो आहे तो तुम्ही दिवसभरात किंवा वसंत पंचमीच्या दिवशी संध्याकाळी कधीही केला तरीसुद्धा चालेल. म्हणजे दिवसभरात करा किंवा संध्याकाळी करा, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल वसंत पंचमीच्या दिवशी तेव्हासुद्धा तुम्ही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वसंत पंचमीची जी काही माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.